नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, डाळिंब आणि टोमॅटो पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. बुधवारच्या तुलनेत सोयाबीन, सोयाबीनचे भाव काहीसे नरमले होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन $10.48 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $337 प्रतिबुशेल्सवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. प्रक्रिया प्लांट्सनी आपल्या खरेदीचे भाव 4700 ते 4800 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार 4300 ते 4500 रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात कापसाच्या भावात आज काहीसे दर कमी झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात बुधवारी दुपारपर्यंत कमी होऊन वायदे 72.74 सेंट प्रतिपाऊंडवरती आले होते, तर देशातील वायदे 58,300 रुपये प्रतिकंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाचा भाव मात्र टिकून आहेत. देशातील बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव 7,200 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावात आज काहीशी सुधारणा झाली होती. मागील आठवडाभर कांद्याच्या भावात चढउतार कायम होते. खरीपातील कांदा देशात काही बाजारांमध्ये दाखल झाला, तर अफगाणिस्तानमधूनही कांदा आयात होत असल्याचे वृत्त आले होते. याचा दबाव कांद्यावर आला होता, पण आता कांदा बाजारातील आवक कमी आहे, त्यामुळे कांद्याच्या दरात आज सुधारणा दिसून आली. कांद्याचे भाव आज 3,900 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान होते. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोची बाजारातील आवक घटली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाचा टोमॅटो पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे बाजारातील आवक कमी झाली. मात्र दुसरीकडे टोमॅटोचा उठाव कायम आहे, त्यामुळे टोमॅटोच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये सुधारणा दिसून आली. आजही राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी 3,000 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील टोमॅटोचे भाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यातील बाजारात डाळिंबाला चांगला उठाव आहे, मात्र दुसरीकडे बाजारातील डाळिंबाची आवक खूपच कमी आहे, त्यामुळे डाळिंबाचा बाजार सध्या टिकून आहे. त्यातही गुणवत्तापूर्ण डाळिंबाचा तुटवडा जाणवतोय. गुणवत्तापूर्ण डाळिंबाला बाजारात सध्या चांगला भाव मिळत आहे. राज्यातील बाजारांमध्ये डाळिंबाला सध्या सरासरी 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय.
गुणवत्तापूर्ण मालाचा भाव 10,000पेक्षाही जास्त असल्याचे बाजारातील व्यापारी सांगत आहेत. डाळिंबाचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.